रस्त्याने पायी जाणाऱ्या महिला व मुलाला गाठून दुचाकीने येणाऱ्या अज्ञात दोघांनी मोबाईल हिसकावून पसार झाल्याची खळबळजनक घटना शहरात घडली होती. दुचाकीवर मागे बसलेल्या इसमाने महिलेच्या हातातील मोबाईल हिसकावला होता. आदर्श नगर येथे राहणाऱ्या तीस वर्षीय फिर्यादी महिला रेश्मा संदीप तायडे यांनी तात्काळ फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन गाठून अज्ञाताविरोधात तक्रार दाखल केली होती. इकडे पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हे दाखल केले तर दुसरीकडे तात्काळ फ्रेजरपुरा डीबी पोलीस अज्ञाताच्या शोधात रवाना झाले. महिलेने सांगितलेल्या वर्णनावरून टिळकनगर जुनी वस्ती वडनेरा येथे राहणार एकतीस वर्षीय आकाश भिकू भोयर, एकतीस वर्षीय कुलदीप राजेंद्र करिहार या दोघांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. दोघांची कसून दोघांची कसून विचारणा केली असता मोबाईल चोरीची पोलिसांसमोर दोघांनी कबुली दिली. या प्रकरणात फ्रेजरपुरा पोली या प्रकरणात फ्रेजरपुरा डीबी पोलिसांनी सात हजार रुपये किमतीचा मोबाईल, राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतून चोरीला गेलेला एक मोबाईल, राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी गेलेला एक मोबाईल, पन्नास हजार रुपये किमतीची जु पन्नास हजार रुपये किमतीची दुचाकी असा एकूण चौसष्ट हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या आदेशाने फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक रोशन सिरसाट यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक निलेश गावंडे, डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक राहुल महाजन, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक योगेश श्रीवास, हरीश चौधरी, शशिकांत गवई, सूरज यादव, जयेश परिवाले, रोशन वऱ्हाडे, सायबर पोलीस कर्मचारी निखिल माहुरे, अमोल राठोड यांनी केली.